आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मी नितीन गावाने महाराष्ट्र न्यूज मराठीच्या प्रेक्षकांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. मी आज आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पारगाव सामा या ठिकाणी आणि या ठिकाणी स्वामी विवेकानंद विचार मंच पारगाव यांनी या ठिकाणी बावीसाव्या वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्या आपल्या समोर काही त्या संस्थेचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया वारंवार आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करता, या पाठीमागचा हेतू काय?
देशभरात रक्ताची अत्यंत ग- आवश्यकता असताना दरवर्षी आपण एक साधारणतः बारा जानेवारी किंवा स्वामी विवेकानंद जयंती आणि ज राजमाता जिजाऊ जयंती या निमित्तानं आपण ही रक्तदान शिबिर आयोजित करतो. देशातले रक्ताची गरज पाहता हे रक्तदान शिबिर आपण आयोजित करत असतो आणि यातून गरीब रुग्णांना रक्ताची मोफत रक्ताची रक्त मिळावं यासाठी प्रयत्न असतात. त्यासाठी आपण गेली बावीस वर्ष हे रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो.
या ठिकाणी गरजूवंतांना खऱ्या अर्थाने या संस्थेमार्फत रक्त देण्याचा एक मूळ हेतू आहे असं या ठिकाणी या संस्थेच्या सदस्यांनी सांगितलेलं आहे. रक्तदाते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज स्वामी विवेकानंद विचार मंचाने रक्तदान शिबिर आयोजित केलं, काय काय सांगाल, आपण रक्तदान करता?
अ, सर्वांना नमस्कार. खरं तर आज अ, एक फार महत्त्वाचा दिवस आहे. आज बारा जानेवारी दरवर्षी आपण सर्वजण राजमाता जिजाऊ महासाहेबांची जयंती, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंदांची पण जयंती आपण साजरी करतो. आणि ही स जयंती पारगावमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून विवेक विचार मंच पारगाव हे आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर अशा अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाच्या माध्यमातून हे अ, गावामध्ये उपक्रम राबवून ह्या दोन महापुरुषांच्या जयंती साजरी करण्याचा एक चांगला प्रयत्न करतात.
विवेकानंद विचार मंचाने या ठिकाणी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवण्यात आलेले आहेत. आपण जाणून घेऊया तरुणांकडनं की कोणकोणते सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत.
अ, यावर्षी पारगाव सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत आम्ही चौदा तारखेला क्रांतीनाना माळेगावकर व त्यांचे संपूर्ण सहकारी अ, यांच्या माध्यमातून होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, तो रेणुका मंगल कार्यालय येथे होईल व दिनांक सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या दिनानिमित्त शाहीर चंद्रकांत माने फोक अख्यांची पूर्ण टीम त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होईल.
सो या ठिकाणी आपल्या समवेत ज्या संस्थेचे अध्यक्ष शेळके सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, किती वर्ष आहे आपल्या या संस्थेचं?
नमस्ते. हे बावीसवं वर्ष आहे रक्तदानाचं. एकोणीसशे शहाण्णव साली अ, विवेक विचार म्हणजे स्वामी विवेकानंद विचार मंच स्थापन केलं होतं. स्टार्टला मी शालेय स्पर्धाच्या माध्यमातून युवक जोडण्याचं आणि घडवण्याचं काम चालू केलं. हळूहळू रक्तदान शिबिर आयोजित केली. आज बावीस वर्षे. गेल्या वर्षीपर्यंत आठ हजार बाटल्या रक्त संकलित झाल्या. गेल्या वेळेस गेल्या वर्षी रेकॉर्ड झालं होतं दोन हजार चोवीसला पाचशे पंच्याहत्तर पंच पा पाचशे पंच्याहत्तर बाटल्या संकलित झाल्या.
परत आम्हा- कुणाला गावात गावाच्या आसपास कुणाला ब्लड लागत असेल तर अ, विना बदला म- बिगर पैसे किंवा मोफत अ, पाचशेच्या आसपास ब्लड दिलेले आहेत लोकांना, गरजू लोकांना. आणि ह्या वर्षीसुद्धा चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. संपूर्ण गाव गावाचा उत्सव म्हणून तरुण ह्या रक्त संकलनाकडे येतात, त्यामुळं बरं वाटतं जरा.
या ठिकाणी आपलं बावीसावं वर्ष या संस्थेचं आहे. प्रत्येक अ, या ठिकाणी तरुण पाहायला मिळतो. या तरुणांना जोडण्यामध्ये किती आपल्याला योगदान अ, म्हणजे एक दिवस लागले की?
आता गाव पातळीवर म्हणलं की गट तर येतात, कोण कुठल्या पार्टीचा असतो, पण ज्यावेळेस रक्तदान येतं त्यावेळेस प्रत्येक मंडळातला कार्यकर्ता, प्रत्येक गटातला कार्यकर्ता ह्यात सहभागी होतो आणि आपापल्या पद्धतीने मदत करतो. कोण दूध देतं, कोण अल्पोहार देतो, कोण जेवण देतं. मग अशा प्रकारे गावचा उत्सव म्हणून साजरा होतो. ह्याला गटाचा अजिबात झालर बसत नाही. त्यामुळं युवक हे गाव जोडण्याचं काम हे रक्तदान शिबिर अ, करते असं मला तरी वाटते.
या ठिकाणी स्वामी विवेकानंद विचार मंच पारगाव सामा रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या हेतूनं रक्तदान संकलित करून एक समाजापुढे आमच्या संस्थेने आदर्श ठेवलेला आहे असं या ठिकाणी अ, म्हणावं लागेल. कॅमेरामन धनाजी टाकवणेसह मी नितीन गव्हाणे, MaharashtraNewsMarathi, दौंड, पारगाव.